नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे दातेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अं, कलंदर बाबा उर्सानिमित्त आणि विष्णुदेव यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान, मौजे दातेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. आता दातेवाडी म्हणलं की तुम्हाला कात्रघाटावरून कलडोन रोडला गाव लागतं. अं, मायणीवरून याला रोड आहे, सूर्याच्या वाडीवरून याला रोड आहे. आणि फाटी म्हणाल तर आता फाटी एकदम मातीचं रान, कुठं खाडा नाही, कुठं खड्डा खुड्डा काय नाही, एकदम छान आणि ओपनच्या म्हणजे मोठ्या बैलांना पळाय अशी उत्कृष्ट फाटी आहे. गेल्या वर्षी सुद्धा सुंदर आणि पारदर्शक मैदान इथं संपन्न झालं. यंदाही त्याच पटीत त्याच जोमान मैदान आहे. आपल्यासोबत ग्रामस्थ मंडळी, यात्रा कमिटी दातेवाडीकर आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे एक एप्रिलचं. या मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, आपल्यासोबत या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ, यात्रा कमिटी दातेवाडीकर आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे. आपल्यासोबत भूषण देसाई आहेत, जाणून घेऊ. भूषण सर, नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल आता यात्रेचं? आपली परंपरा चालू आहे, जुनी परंपरा पुन्हा एकदा गेल्या वर्षीपासून चालू झाली. दुसरं पर्व आहे, ओपनचं मैदान आहे विष्णुदेव आणि कलंदर बाबा यात्रे उर्सानिमित्त. कसं नियोजन आहे यंदाचं?
नियोजन हे अ- अ, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेनुसारच सर्व नियोजन केलेलं आहे.
सगळं बर.
आणि आमच्या गावचं आराध्य दैवत महाविष्णू व कलंदर बाबा उर्सानिमित्त आपण हे मैदान भरवलंय.
हा. हा.
पर्व दुसरं आहे आपलं.
बरोबर.
गेल्या वर्षी जसं पारदर्शक आपण अ, मैदान पार पाडलं, तसंच ह्या वर्षी पार पाडणार आहोत.
नक्कीच. बरं, मैदानामध्ये काय ओळख वशीला काय?
पाहुणा रावळं ओळख मित्र वगैरे असलं कोणाचाही वसीलबाजी अजिबात चालणार नाही इथं. रितसरच मैदान होईल.
नक्कीच.
नक्की.
अं, हा आपला पल्ला किती आता साधारणतः?
पल्ला नऊशे फुटाचा आहे आपला टोटल.
बर, आता फाटी?
आतात पट्टी चौदा फूट आहे.
नक्कीच. मित्रांनो, रान म्हणाल का नाही तर रानाचा काहीच विषय नाही, म्हणजे कुठं दगड नाही काय नाही. आणि फाटी तयार करून ठेवली. आता चौदा फूट फाटी आहे, नऊशे फूट पल्ला आहे आणि रान आहे, मातीच रान आहे. खाल्लं थोडं कटाण एक अं, दोन तीनशे फूट, पण ते मातीच कटाण आहे, असं दगड बगड काय नाही. आणि पुढचं पण रान एकदम चांगलं आहे, थोडं थांबा अडचण नाही. एक इलेक्ट्रिक खांब आहे बारका, तो पण त्या दिवशी ते आदल्या दिवशी ते लाईन बंद करून तो खांब काढून टाकले येणार आहे. त्यामुळं कुणी मनात शंका करू नका, फाटी चांगली आहे पळायला, मातीचं रान आहे. अं, बैलगाडी मालकांना सांगा, ऑनलाईन नाव नोंदणी कधीपासून चालू आहे?
ऑनलाईन चालू झालेली आहे नोंदणी आपली.
बर,
एकतीस तारखे संध्याकाळपर्यंत आठ वाजता आपण लॉट काढणार आहोत.
नक्कीच.
हम्म.
मित्रांनो, अं, दातेवाडीचं एक तारखेचं जे ओपनचं मैदान आहे त्या मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू आहे. तर जे बैलगाडी मालक ऑनलाईन नोंदणी करायचे राहील त्यांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करा.
अं, दुसरी गोष्ट, मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना नियमानुसार पूर्ण.
हो, पूर्ण त्या संघटनेनुसारच होणार, त्यात कोणताही बदल होणार नाही.
नक्कीच. अं, दो- बैलगाडी मालकांना काय सांगाल आता? एक गावची परंपरा किंवा एक आवड आहे गावाला, गाव छोटंच आहे तुमचं दातेवाडी, परंतु आवड मोठी आहे गावात, काय सांगाल मैदानबद्दल?
बैलगाडी मालकांना एकच अं, विनंती करीन की सर्वांनी येऊन आमचं अं, यात्रेची शोभा वाढवावी. तुमच्यावर कोणताही म्हणजे अं, तुमचं नुकसान होणार नाही किंवा तुमच्यावर कोणताही अन्याय होणार नाही, याची जबाबदारी आम्ही ग्रामस्थ मंडळ सर्व घेऊ.
अन्याय. नक्कीच. मित्रांनो, त्यांनी पहिल्यांदा सांगितलं मुलाखती सुरुवातीला, ओळख वशिला पाहुणा रावळा किंवा गावची गाडी असलं काय नाही, जे जिथनं रितसर येणार तिथनं पळणार आहेत, अं, ना की बाबा गावची आहे किंवा पाहुणा रावळा आहे म्हणून इकडून, तसलं काय नाही. गेल्या वर्षी सुद्धा त्यांनी तसंच केलेलं पारदर्शकपणा, आणि यंदा सुद्धा पारदर्शकपणा आहे. अं, गाडी कमी जास्त आली भूषण शेठ, बक्षीस रितसर दिली जाणार का?
बक्षीस सर्व रीतसरच जाणार, जे ठरलेले आहेत ते सर्व बक्षीस रीतसरच दिले जाणार, त्यात कोणताही बदल होणार नाही.
नक्कीच. बरं, वेगळं पण आम्हाला काय दिसेल, कारण अं, मला बॅनरवरती वाचल्यानंतर बरंच वेगळं यंदा वेगवेगळं अं, बक्षीस क्वार्टर फायनल ठेवलेत, काय सांगाल त्याबद्दल?
यावेळेस क्वार्टर फायनल पण ठेवलेत आणि दुसरी गोष्ट, जी गटात गाडी बसल त्याला पण एक ट्रॉफी ठेवलेली आहे आपण, हा सन्मान चिन्ह.
हो. सन्मान चिन्ह आपले.
आणि दुसरी गोष्ट, जे फायनलला गाड्या राहतात, पैरा असतात कोणाचं, पैऱ्यासाठी म्हणजे त्या ट्रॉफीसाठी भांडणं होतात त्यांची, मला पाहिजे तुला पाहिजे.
हा. बरोबर बरोबर. बरोबर.
ज्यांचं पैरा त्यांना दोन ट्रॉफी देण्याचं नियोजन केलेलं आहे आपण, एक एक.
दोन्ही बैलगाडी मालकाला एक एक. आणि दुसरं महत्वाचं अजून एक म- मित्रांनो की फायनलचे जे जॉकी राहणार आहेत त्यांच्यासाठी काहीतरी म्हणजे प्रयत्न चालू आहेत, काय द्यायचं हा विचार चाललेला आहे. आणि ते मैदान दिवशी जर झालं सक्सेस तर ते पण मैदान दिवशी कळवलं जाणार आहे.
ते शंभर टक्के करू.
अं, जे जॉकी राहणार आहेत फायनलच्या गाड्यांचे, त्या जॉकींसाठी सुद्धा काहीतरी कमिटी किंवा जे गावातले काही चाहते असतील म्हणजे बैलगाडी शौकीन त्यांच्याकडून काहीतरी देण्यात येईल असं मला फोन आलेला. त्यांचं अजून कन्फर्मेशन नाही, परंतु अं, मैदान दिवशी ते जाहीर केलं जाईल. अजून काय सांगाल बैलगाडी मालकांना भूषण शेठ?
तसेच प्रथम क्रमांकासाठी खिलारगाव म्हणून एक आपले पळसगावचे, अं, त्यांच्यातर्फे एक पहिल्या क्रमांकासाठी एक पोतं देण्यात आलेलं आहे, ते वाढलेलं आहे, ते आता आपल्या जाहिरातीमध्ये नाही, ते काल भेटलेले, ते म्हटले आमच्यातर्फे एक तुम्हाला पोत आहे, त्यामुळे खिलारगावचं पण आपल्याला सहकार्य लाभलेलं आहे.
हो. बर. बर. नक्कीच नक्की नक्कीच. आणि मित्रांनो, अं, दुसरी गोष्ट सांगायचं म्हटलं तर अं, गावात अं, गाव भरपूर छोटं आहे यांचं, म्हणजे का जास्त मोठं गाव नाही, परंतु गावाला आवड एवढे यंदा मा लोकांनी मागे लागून बाबा आम्ही बक्षीस देतो किंवा आम्ही हे देतो, पण मैदान चांगलं झालं पाहिजे एवढी आवड आहे. आणि खरोखर ही आवड प्रत्येक गावामध्ये आपल्या आता जाईल तिथं बघतोय आपण, यात्रा आली की नाही गावातली जी दानशूर मंडळी किंवा सौजन्य जाते असतात, हे काय अडचण आहे बक्षीस का, ठीक आहे आम्ही देतो एखादं बक्षीस, चला घ्या, पण मैदान चांगलं झालं पाहिजे. त्याच प्रकार त्याच पट्टीमध्ये आता यंदा बघा, गेल्या वर्षी पहिलं पर्व होतं, दुसऱ्या पर्वात त्यांनी सात बक्षीस ठेवून परत क्वार्टर फायनल, म्हणजे अं, सात दोन्ही चौदा बैलगाडी मालक या ठिकाणी गुलालात आपल्या राहणार आहेत. आणि अं, गटपासवाल्यांना आकर्षक चषक आहे आणि फायनलला ज्या गाड्या राहतील त्यांना प्रत्येकी दोन दोन मानाचा सन्मान चिन्ह किंवा ढाली देऊन सन्मान केलं जाणार आहे.
गुलालात राहणार आहेत.
अं, चांगलं नियोजन आहे, तर लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करायचे. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आता ही विष्णू यात्रा आणि कलंदर बाबा उर्सानिमित्त मैदान कसं होणार नियोजन मैदान?
रितसर होणार जे आहे ते पहिल्यापासून चाललंय, त्यात बदल होणार नाही.
बर.
आधी काय पाहुणा रावळा असला काय विचार केला जाणार नाही. जरी गावची गाडी आली तरी रितसर पट्टीवर पळायचं आहे.
जे सर. बर.
इथं वशीलबाजी कोणाची चालणार नाही.
बर, बक्षीस सर दिलं जाणार का?
हा, रितसर बक्षीस दिला जाणार, पूर्ण जी आहे ती दिलं जाणार.
काय बैलगाडी मालकांना काय सांगाल आता जाता जाता?
काय यावं, आमच्या गावची शोभा वाढवावी, सहकार्य करावं आम्हाला, आम्हाला बी आनंद होईल, गावची शोभा वाढेल.
नक्कीच नक्कीच मित्रांनो, अं, सगळ्यांचं उद्दिष्ट एकच आहे गावचं की अं, शोभा वाढावी आणि अं, भरपूर बैलगाडी मालकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन यात्रा कमिटी ग्रामस्थांना सहकार्य करा. परत एकदा सांगतो, जातो आता ऑनलाईन नोंदणी दातेवाडी ओपन मैदानची सुरू झाले, तर लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ दातेवाडी यांना सहकार्य करा. अं, रान मातीचा आहे, फाटीचा पल्ला नऊशे फूट आहे, आता चौदा फूट फाटे आहे. थांबा अडचण नाही आजूबाजूला कुठेही. तर येत्या एक तारखेला बहुसंख्येनं मोठ्या संख्येने उपस्थित राहून या मैदानात शोभा वाढवा एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांगलं.